नमस्कार, आज आपण बघणार आहोत आगरी पद्धतीने चिंबोरीचं निसोट. तर चला पाहूया अशी झणझणीत आणि मस्त अशा अंड्यांनी भरलेली ही चिंबोरीची रेसिपी. सर्वप्रथम लागणारे सर्व साहित्य काय करायचं ते मी सांगणार आहे, नंतर आपण कृतीकडे वळणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपण आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर हे सर्व साहित्य घेऊन आपण हिरवं वाटण करून घेणार आहोत आणि ह्याची पेस्ट आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. ती पेस्ट झाली की आपण 2 टोमॅटो घेऊन त्याचीसुद्धा आपण प्युरी करणार आहोत, तीसुद्धा बाजूला काढून ठेवणार आहोत. नंतर आपल्याला एक कांदा भाजून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित असा भाजून झाला की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या कांद्याला घेऊन त्याचंसुद्धा आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं वाटून झालं की आपल्याला अर्धा वाटी खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित भाजून घ्या, अगदी तेल सुटेपर्यंत. व्यवस्थित असं भाजून झालं की हे बाजूला घ्या. थोडंसं गार झाल्यानंतर हे सुद्धा कट करून जे कांद्याचं वाटण तयार केलं होतं त्यामध्ये हे खोबरं घ्या आणि आता हे आपलं काळं वाटण तयार होणार आहे. ह्याचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी पेस्ट करायची आहे. आता ही सुद्धा बाजूला ठेवा. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे चिंबोरीचे छोटे छोटे पाय असतात ते घ्यायचे आहेत, मिक्सरला तसेच लावायचे आहेत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करून व्यवस्थित असं हे फिरवून घ्या आणि एक भांडं घ्या आणि तुमच्याकडे मोठी जर गाळणी असेल किंवा चहाची आपली असते ती घ्या आणि त्याच्यामध्ये ही तयार केलेली पेस्ट घ्या आणि व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आता ही माझी जाडसर झाली तर थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे गाळून घेण्यासाठी मदत होते. व्यवस्थित असं आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि राहिलेलं जे काही आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर अशा सर्व प्रकारे आपल्याला तयारी करायची आहे. हिरवं वाटण, टोमॅटोची प्युरी, त्यानंतर काळं वाटण आणि हे जे आपण चिंबोरीच्या पायांचा रस्सा काढला आहे तो. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्या. हा तेल व्यवस्थित तापू द्या. हा तेल व्यवस्थित गरम झाला की आता ह्याच्यामध्ये आपल्याला केलेलं हिरवं वाटण आहे हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांकरिता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व आता व्यवस्थित परतून झालंच आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ, हिंग, जिरेपूड, हळद हे सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांकरिता परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर इथे मी टोमॅटोची जी प्युरी केली होती ती ॲड करणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे झाकण देऊन लो फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं आहे.
तर आता हे मी ओपन करणार आहे. तेल अशा प्रकारे आपल्याला सुटलेलं हवं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आगरी लाल तिखट मसाला ॲड करणार आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे आपल्याला, बरं का. म्हणजे आपली जी पेस्ट आहे ती अशा प्रकारे आपल्याला हवी आहे. तर आता आपण नेक्स्ट स्टेप बघूया. आता आपण जो चिंबोरीच्या पायांचा रस्सा तयार केला होता तो आपण आता घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण ॲड करणार आहोत ही चिंबोरी. मस्त अशी भरलेली आहे आणि ही खूप चवीला पण खूप छान असते. आता हे आपण व्यवस्थित असं मसाला सर्व चिंबोरीला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, जर तुम्ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर channel like, share, subscribe, follow करायला विसरू नका. आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबमध्येच मी काही प्लेलिस्ट ॲड केले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा इथे पाणी ॲड करा आणि 10 ते 15 मिनिटांकरिता लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी 10 ते 15 मिनिटांनंतर हे मी ओपन करून बघतच आहे. ओपन केल्यानंतर आपण ह्याची जी बाजू आहे ती वरती आणि खालती करायचं, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वरती अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आपण तयार केलेलं काळं वाटण, हे आपण इथे ॲड करायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स होईल अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. झाकण द्या आणि आपल्याला परत एकदा 5 ते 7 मिनिटांकरिता हे शिजवायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आली आहे. हे आपलं होतं खोबऱ्यामुळे. आता ह्यामध्ये गरम मसाला आणि धणेपूड टाका, थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाका आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटांकरिता हे व्यवस्थित असं शिजू द्या. तयार आहे झणझणीत चिंबोरीचं निसोट. तुम्हाला ही आगरी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. तर मी इथे ही सर्व करताना घेतली आहे सोबत ज्वारीची भाकरी, गरमागरम भात आणि ही चिंबोरी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा. धन्यवाद.